आली आली आषाढी एकादशी. चला तुम्ही आणि मी मिळून बनवूया उपवासाच्या पदार्थांची यादी. शुद्ध साजूक सात्विक उपवासाचे पदार्थ खाऊन जिभेबरोबर मनही होते अगदी तृप्त. उपवास म्हटला की सर्वप्रथम साबुदाणा खिचडीच असते घरोघरी. तिखट झणझणीत की गोडूस गोडांबट आपल्या आवडीनुसार ती करून खावी. वरईचा भात किंवा म्हणतात त्याला भगर, हलकी हलकी म्हणत रात्रीच्या फराळात हीच होते पसंत. खमंग अशा उपवास भाजणीचे खुसखुशीत थालीपीठ, याबरोबर खायला शेंगदाणा खोबऱ्याची चटणी वाटीत. बटाट्याची भाजी, साबुदाणा वडा, रताळ्याचा किस खाताना कोणीच करणार नाही किटकिट. पानातील वाटी भरण्यासाठी हवा पातळ पदार्थ, दाण्याची आमटी, बटाट्याची कढी किंवा फोडणीचे ताक याचाच आलटून पालटून लावा क्रमांक. फराळी चिवडा, कुरकुरीत केळाचे किंवा बटाट्याचे वेपर्स, साबुदाणा पापड्या, भगरीच्या चकल्या, त्याचबरोबर तळलेले शेंगदाणे किंवा खमंग भाजून काजूगरेसोबत. उपवासाची भजी, वडा आणि भेळही करून पाहावी. भगरीचा डोसा, इडली किंवा उत्तप्पा याचीही चव चाखावी. गोडामध्ये खीर, चिक्की, खोबरा पाक किंवा राजगिरा शेंगदाण्याचे लाडू. उपवास आहे म्हणून अधूनमधून मनुका आणि खजूरसुद्धा खाऊ. केळी, सफरचंद, पेरू तर हवेच हवे. फळांशिवाय उपवासाचे दिवस तरी कसे निघावे. आता वाटते पदार्थाची यादी पूर्ण झाली. ज्यांच्या कोणाच्या तोंडाला पाणी सुटले त्यांनी पहिली कमेंट करावी. तयार पदार्थ नाही, नुसती यादीच आहे ही लांबच लांब अशी. पाहूनच आज ही बहुचर्चित म्हण पटली, एकादशी आणि दुप्पट खाशी, एकादशी आणि दुप्पट खाशी.